नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पॅराशूट तेलाच्या या बॉटलपासून सुंदर उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हीसुद्धा याचा असा वापर नक्की करून बघा. आता आपण ही बॉटल वरून कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने बॉटल पटकन कट होते, त्यामुळे नेहमी अशा प्रकारे प्लास्टिक कट करण्यासाठी चाकू गरम करून घ्या. बॉटल कट करून झालेली आहे. आता हा वरचा भाग आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता येथे कैचीने आपण वरच्या बाजूने ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घेऊया. या पद्धतीने बॉटल वरच्या बाजूने कैचीने आपण कट करून घेतलेली आहे. आता या बॉटलला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी असं डिझाईनचं कापड घेतलेलं आहे. तुम्ही येथे craft पेपरचाही वापर करू शकता, गिफ्ट पेपरचा वापर करू शकता. आता आपण हे कापड या बॉटलला लावून घ्यायचं आहे, चिकटवायचं आहे. त्यासाठी फेविकॉलचा वापर येथे मी केलेला आहे. अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूला हे कापड आपण चिकटवून घ्यायचं आहे. या पद्धतीने खालच्या आणि वरच्या बाजूस व्यवस्थितपणे आपण हे कापड चिकटवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे कापड चिकटवून झाल्यानंतर याला आणखीन डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी गोल्डन कलरचा असा हा टेप घेतलेला आहे. या पद्धतीने इथे आपल्याला हा टेप वरच्या आणि खालच्या बाजूला बॉटलच्या लावून घ्यायचा आहे. तुमच्याकडे असा टेप नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही लेसही लावू शकता. कलरफुल लेस असतात त्यांचाही तुम्ही वापर करू शकता. अशा प्रकारची ही तेलाच्या बॉटलची वस्तू आपण तयार करून घेतलेली आहे. आता याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघूया. याचा उपयोग मी चमच्याचा स्टँड म्हणून करणार आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये मी चमचे ठेवलेले आहेत. तुम्ही याचा उपयोग पेन स्टँड सारखा सुद्धा करू शकता. आता याच्यामध्ये चमचे ठेवल्यानंतर हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा प्रकारच्या या पॅराशूट तेलाच्या बॉटल तुमच्याकडे सुद्धा असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता मी तुम्हाला या तेलाच्या बॉटलचा जो वरचा भाग होता त्याचा कसा वापर करायचा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. आता हा जो झाकणाचा भाग आहे तो आपण कट करून काढूया. कैचीने इथे आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता हा जो वरचा भाग आहे तो आपण व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. हे कट करून झाल्यानंतर आता हा जो वरचा बॉटलचा भाग आहे तो आपल्याला मोठ्या मोठ्या पट्ट्यांमध्ये अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने याच्या मोठ्या मोठ्या साईजच्या या पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहेत. कट करून झाल्यानंतर आता आपल्याला या त्रिकोणी अशा कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या सर्व पट्ट्या मी त्रिकोणी अशा कट करून घेत आहे. कट करून झाल्यानंतर आता याचा आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. आता या ज्या त्रिकोणी कट करून घेतलेल्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला खालच्या बाजूला या पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे याचे एक आपण फूल तयार करून घेतलेलं आहे. आता हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. याला तुम्हाला जर कलर करायचा असेल तर तुम्ही कलरही करू शकता. इथे मी असंच ठेवणार आहे. आता इथे मी एक अशी काडी घेतलेली आहे. तुम्ही कशाचीही काडी घेऊ शकता. या पद्धतीने या होलमध्ये घालायचे आहे. अशा प्रकारचं याचे एक सुंदर फूल आपण तयार करून घेतलेलं आहे. हे फूल आता तुम्हाला मी झाडामध्ये लावून दाखवणार आहे. अशा प्रकारची प्लॅस्टिकची फुलं तयार करून तुम्ही बाल्कनी डेकोरेट करण्यासाठी याचा उपयोग करू शकता. हे मी एका प्लांटरमध्ये लावलेलं आहे. ते किती सुंदर दिसत आहे ते बघा. तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्की ट्राय करून बघा.
आता ही बॉटल आपल्याला वरच्या बाजूने कट करून घ्यायची आहे. त्यासाठी चाकू मी गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने आपण ही बॉटल वरच्या बाजूने या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. बॉटल कट करून घेतलेली आहे. वरचा भाग लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता या बॉटलचा जो वरचा भाग आहे तो व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने व्यवस्थित कट करून झाल्यानंतर पट्ट्यांसारखी ही बॉटल आपल्याला वरच्या बाजूने कट करून घ्यायची आहे. आता या कट केलेल्या पट्ट्या आपल्याला खालच्या बाजूला या पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारचा वेगळा आकार आपण या बॉटलला दिलेला आहे. आता याला आपल्याला कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. या पद्धतीने हा कलर आपण बॉटलच्या बाहेरच्या बाजूने करून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला दुसरा कुठला कलर वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता. कलर करून झाल्यानंतर हा कलर आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर आता याचा सुकलेला आहे. याच्यावरती आपल्याला आता डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता ब्रशच्या साहाय्याने आपण याच्यावरती डिझाईन करून घेऊया. अशा पद्धतीची डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला जशा डिझाईन करायच्या असतील तशा तुम्ही डिझाईन याच्यावरती करू शकता. या पद्धतीने याच्यावरती व्हाईट कलरने मी डिझाईन करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे रेड कलर घ्यायचा आहे. रेड कलरने आपण या फ्लावरला कलर करून घ्यायचा आहे. येथे सुद्धा तुम्हाला दुसरा कुठला कलर वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता. रेड कलर करून झाल्यानंतर आपल्याला इथे ग्रीन कलर घेऊन या पद्धतीने या पानामध्ये थोडा थोडासा ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीची सिंपल अशी पण दिसायला खूप सुंदर दिसणार अशी डिझाईन आपण याच्यावरती करून घेतलेली आहे. आता हा कलर केलेला आपल्याला पूर्णपणे सुकवून द्यायचा आहे आणि नंतर याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे तेही बघायचं आहे. येथे याचा उपयोग मी प्लांटरसारखा करणार आहे. त्यासाठी याच्यामध्ये पाणी घालून घेत आहे. पाणी घातल्यानंतर येथे मी एक मनी प्लांटचं छोटंसं रोपटं घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये ठेवत आहे. हे ठेवल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारची रिकामी झालेली पॅराशूट बॉटल तुमच्याकडे सुद्धा असेल तर ती फेकू न देता त्याचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. ही बॉटल आपल्याला आता कट करून घ्यायची आहे. त्यासाठी अगोदर इथे मी एक मार्कर घेतलेला आहे. मार्करने आपल्याला जेवढी बॉटल कट करायची आहे तेवढी मार्क करून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने मार्क करून झाल्यानंतर चाकूने आपण ही अगोदर अशा पद्धतीने कट करून घेऊया आणि नंतर कैचीने अशा पद्धतीने ती कट करायची आहे. ज्या ठिकाणी आपल्याला चाकूची गरज पडणार आहे त्या ठिकाणी चाकूने कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे बॉटल कट करून झाल्यानंतर आता आपण ही कैचीने या पद्धतीने छोट्या छोट्या पट्ट्यांमध्ये वरून कट करून घ्यायची आहे. या पद्धतीच्या पट्ट्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. या पट्ट्या आपण या पद्धतीने खालच्या बाजूला दाबून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीच्या आकारामध्ये ही बॉटल आपण कट करून घेतलेली आहे. आता या बॉटलला आपल्याला बाहेरच्या बाजूने कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तुम्हाला इथे दुसरा कुठला कलर करायचा असेल तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. या पद्धतीने बॉटलच्या बाहेरच्या बाजूने आपण हा कलर करून घेतलेला आहे. कलर आता सुकायला आपल्याला ठेवायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. कलर सुकल्यावरती याच्यावरती आपल्याला आता डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी इथे मी 3D आउटलाइनरचा वापर करणार आहे. त्यासाठी इथे मी येलो कलरचा 3D outliner colour घेतलेला आहे. त्याने आपण अशा पद्धतीची फुलांची डिझाईन करून घ्यायची आहे. आता आपण ग्रीन कलरने पानांची डिझाईन करून घेऊया. या पद्धतीने सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही करू शकता. या पद्धतीची पाना फुलांची डिझाईन आपण याच्यावरती करून घेतलेली आहे. आता वरच्या बाजूला आपल्याला एक होल करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. गरम चाकूने आपण आता याला होल करून घेऊया.
अशा पद्धतीचं होल करून झाल्यानंतर आता आपल्याला याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. येथे मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. आता याच्यामध्ये मी स्पायडर प्लांट लावणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये दुसरं कुठलं झाड लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता. अशा प्रकारे या तेलाच्या बॉटलचा मी प्लांटरसारखा उपयोग केलेला आहे. तुम्हाला याचा उपयोग पेन स्टँडसारखा सुद्धा करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. तुम्हाला जसा याचा वापर करायचा आहे तसा तुम्ही करू शकता. आता हा प्लांटर मी भिंतीवरती अडकवलेला आहे. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर नक्की ट्राय करा. तेलाच्या या बॉटलचा खूप छान असा उपयोग करून दाखवणार आहे. अशी ही तेलाची बॉटल आता आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी आता चाकू घेतलेला आहे. चाकूने आपल्याला अगदी थोडंसं असं कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं चाकूने कट करून झाल्यानंतर आता आपल्याला हे कैचीने कट करून घ्यायचं आहे. कैचीने खूप व्यवस्थित असं कट करता येतं, त्यामुळे चाकूने न करता या पद्धतीने आपण कैचीने कट करून घ्यायचं आहे. आता ही आपण व्यवस्थित अशी कट करून घेऊया. बॉटल आता या पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे. आता याला मी गिफ्ट पेपर लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा गिफ्ट पेपर नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही craft पेपर लावू शकता किंवा कापडसुद्धा याच्यावरती डिझाईनचं लावू शकता. आता हा पेपर आपण ग्लूच्या साहाय्याने या पद्धतीने बॉटलच्या बाहेरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. पेपर लावून झाल्यानंतर वरचा एक्स्ट्राचा भाग कट करून आतल्या बाजूला असा आपल्याला तो फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे या बॉटलला आपण हा पेपर लावून घेतलेला आहे. आता याचा उपयोग आपण पेन स्टँड सारखा करणार आहोत. या बॉटलला तुम्ही आणखीन छान डेकोरेट करू शकता. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही डेकोरेट करू शकता. अशी ही तेलाची रिकामी बॉटल टाकू न देता त्याचा असा वापर नक्की करा.